काय आहे बघ बघ. तर छकुलीने बनवलेले आहे ब्रेड बटर ना, bread butter chai. Thank you so much Chhakuli, thank you. मस्त वास यायला लागलाय भाई.
निहा.
निहा निगाहों ने छेड़ा है. फोनवा फोनवा बज गया रे. यस, मस्तपैकी चहा बटर खाऊ. मॅडम गीतांजली मॅडम आलेला आहे, लवकरच भेटू.
मी आता आले घरी.
तर विषय असा आहे की आपण आता निघलो घरातनं आणि आपण आता पोचणार आहे, म्हणजे निघलोय म्हणजे गणपती बघ दिसतोय का नाही माहीत नाही, एक मिनिट. हा, आता दिसत असेल. तर आता घरातनं निघतोय, कर्वेनगरपासूनचे गणपती बघून यायचे आहेत, कारण आबाला गर्दी आवडत नाही. आणि आपण उद्या निघणार आहे खूप सारे लोक डेकोरेशन बघायला, कारण परवा सुट्टी आहे, म्हणजे दिवसभर झोपू शकतो. उद्या टीचर्स डे असल्यामुळं काय विषय आहे माहिती आहे का, की 12-1 वाजेपर्यंत जाऊन परत लवकर उठायचं आहे. सो आता काय करूया, कर्वेनगर, कोथरूड, जाताना वारजे, इथलं डेकोरेशन बघूया आणि वापस येऊया. Let's go.
या मराठी अस्मितेला, स्वाभिमानाला आणि त्यागाचा रंग फडकवणाऱ्या या भगव्या ध्वजाला, या शिवाजीचा मुजरा.
मागच्या मंडळानं दहीहंडीमध्ये ती मुंबईकर आणली होती. अहो काय हवा झाली ती त्या मंडळाची पुण्यात, तशी हवा झाली पाहिजे बघा.
जवळ 22 कोसांचं अंतर कसं पार करणार?
ते काम माझ्याकडे लागलं महाराज.
बाजी.
महाराज.
अहो तुम्हाला ठाव नाही असं झालंय वय नाही.
अरे खरंच नाही, मला फक्त.
गोड गणपती फिरायचो आपण हा?
मी तर किती दिवसांनी आले इकडं. लग्नानंतर मला वाटतं पहिल्यांदाच आले.
मी पण किती तर नाही आलं. अरे, मित्रमंडळ. आम्ही जंगली महाराज रोडवर आहे आणि आम्ही चाललो आहे कुठला देखावा बघायला? रक्तबीज.
रक्तबीज राक्षस.
रक्तबीज राक्षसाचा देखावा. शुंभ बालगंधर्वाच्या समोर शुंभ आणि अशुंभ हे दोन राक्षस होते ना ते?
बालगंधर्वाच्या समोर. रक्तबीज राक्षसाचा देखावा आहे रे बाबा.
हा, बाकी काय माहित नाही. रक्तबीज राक्षसाचा देखावा.
माहितीये का तुला रक्तबीज कोण?
होय,
काय सांग असतं त्याचं?
की ज्याला मारलं की रक्त पडतं आणि एक नवीन राक्षस जन्माला येतो. <laughs> I know, I know, I know. So आता जाऊया. आणि एक कुत्रा बघा भाई, कुत्रा.
बघू बरं. ये ना, लाव बरं हात.
मरणाची गर्दी आहे, भयानक गर्दी आहे सगळीकडं. आम्ही फक्त गाडीवरनं जाणार होतो, पण हे म्हणले खूप चांगला देखावा आहे म्हणून बघायला लागलं.
मी रील बघितली होती त्याची.
हा का?
त्या रील मुळेच बहुतेक गर्दी आहे इथे एवढी.
येस.
नाही पण त्यांचे परफॉर्मन्स वगैरे, त्यांचे मेकअप वगैरे खूप छान आहे.
हा ना, भारी आहे. बघू, ट्राय करू जेवढा कॅप्चर करायचं.
एफर्ट्स खूप आहेत.
असभ्य भाषेत मातेसोबत बोलू लागला.
दिसतंय ह्याच्यात.
मातेचा क्रोध.
काय आहे? बस बस.
कृपा करा, तुम्हीच मातेला शांत करू शकता.
हे कैलासाधिपती पार्वती
आहात जे हे तांडव थांबवू शकता.
बाय, स्ट्रगल तर चालू आहे व्हिडिओ काढायचं, पण काय दिसत नाहीये.
कॅमेरा तर दिसतंय तेवढं.
हा ना, मजबूत स्ट्रगल चालू आहे, मजबूत. चला, संपला आहे देखावा, आता निघूया. असा बसा ट्राय केलाय मोबाईल मध्ये कॅप्चर करायचा, बघितलाय आम्ही तेवढा. तुम्हाला ट्राय केलं दाखवायचं ना दाखवायचा. MG रोडवर आहे.
नाही, आम्हाला तर काही दिसतच नव्हतं.
आम्हाला काय दिसत नव्हतं, जे दिसतंय ते मोबाईल मध्येच दिसतंय.
मोबाईल मध्येच आम्ही पण बघत होतो.
हा ना भाई, भारी केले.
पण भारी केलं त्यांनी.
रक्तबीज नावाचा देखाव आहे.
तर खूप एफर्ट्स घेतात राव.
हा ना,
पुण्यातलं हे खूप भारी गोष्ट आहे.
चलो आता एवढंच आपल्या जवळच्या रेंज मधला होता यो.
तरी हा ना, तरी हे सगळे बाहेर बाहेरचे गणपती आहेत, मेन नाही आहेत आतले. मेन बघू आपण, ट्राय करू फ्रायडेला जमलं तर. गर्दी खूप असेल पण बघू.
होय, सुंदरी आपण एकदम कटावर लावले, तिला आता काढूया. चला.
हे बघ इकडं राईट. हो, पिंडीवरच पडतंय पाणी भाई. सो आता डे म्हणजे दुसरा दिवस आहे, सकाळ झाली.
तो आता डे दुसरा आणि तिसरा.
तर आपण आज टीचर्स डे सेलिब्रेशन आहे, तर जे पण टीचर्स लोक हा ब्लॉग बघत असतील त्यांना टीचर्स डेच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
अरे बाळा, हॅपी टीचर्स डे बाळा. Happy teachers day.
Thank you.
Happy teachers day.
So जे पण टीचर बघत असतील तर त्यांना हॅपी टीचर्स डे. आपला जॉब जरा काय बोलायचं, आपला जॉब कसं आहे, मातीतून मुलं घडवण्याचा आहे.
हाय हाय, मातीतून मुलं
आपल्याला मिळतो तो फक्त मातीचा एक गोळा, त्याच्यातून आपल्याला मुलं घडवायची असतात राजे हो. सो स्वतःवर शांत काय, स्वतःवर एक काय म्हणतात बोल के, पेशन्स राहा आणि स्वतःच्या मनावर ताबा ठेवा.
कसं केलं
स्वतःच्या मनावर ताबा ठेवा. काही जरी केलंस तर एवढं लक्षात ठेवा, ते आपलं मूल नाहीये, त्याला आपण बोलू नाही शकत जास्त, त्याला आपण हात लावू नाही शकत, पण तरी पण त्याच्यातून त्याच्या चुका सांगून सुधरू शकतो आपण.
ते ज्ञानचंद गप जरा.
अरे बोलू दे मला. ही बाई आहे ना, ही माझा नेहमी गळा दाबायचा नाही, ही मला नेहमी काय काय गाबा म्हणतात,
ते पण मलाच विचार, मला काय बोलणार आहे,
अगं काय म्हणतात त्याला,
मला काय नावं ठेवणार आहेस ते पण मलाच विचार.
अगं सांग ना काय म्हणतात त्याला, मागं वाढायचं बघते, रोकाचं बघता, डॉमिनेट करते.
काय डॉमिनेट
डॉमिनेट तर पिझ्झा असतो रे.
तो डॉमिनोज असतो.
ओ तो डॉमिनोज असतो, बरोबर आहे.
उगाच जबरदस्ती जोक मारायचा प्रयत्न करू नकोस.
सो भेटूया आपण लवकर, रेडी झालेलो आहे. तर आज काय काय इव्हेंट होणार आहे काय माहीत नाही, कारण आपण शाळेत जाणार आहे, त्याच्यानंतर जे होणार आहे ते शाळेतच राहणार आहे. म्हणजे शाळेतलं कंटेंट टाकत नाही मी जास्त करून, तर नाही नाही टाकत. शाळेनंतर सांगतो तुम्हाला काय झालं ते.
ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
सर, आता सुंदरीला टाकले कोल्ड स्टार्टला आणि भाई, असं मला वाटतं मला अक्कल दाढ आलंय भाई. इथं काहीतरी आलंय आणि ते दुखतंय भयंकर. ही माकड म्हणा लागले छकुली मला, म्हणे चला उशिरा का होईना, म्हणे अक्कल आली याला. ओरिओ, ओरिओ बिस्किट एवढीशी शेपटी आता दान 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 हलवल बघा. हे ओरिओ, ओरिओ ग Oreo, very good, very good Oreo वाले, very bad, very bad Oreo. लगेच लगेच हिचा शानपणा चालू झाला बघा जरा. हे बघा, शेपटी बघा हिची, चिटूक भर शेपटी आणि दान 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 हलवते. होय होय ओरिओ, त्या माकडे ओरिओ, तू कुत्र आहे का माकड आहे? सरक बरं जरा. ऐ! हा. कसं आहे, प्रॉपर विषय आहे ओरिओचा, प्रॉपर विषय भाई. हँडशेक, हँडशेक, प्रॉपर ट्रेन भाई, प्रॉपर ट्रेन विषय भाई. तिथं एकच.